नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहोत एक खास नैसर्गिक द्रवखत जीवामृत. मातीला जीव देणारे आणि पिकांना जोम आणणारा एक जबरदस्त उपाय. तर ही आहे आमची शेती. 2 वर्षापूर्वी आम्ही यामध्ये संत्रा लागवड केली. ऑगस्टमध्ये 2 वर्ष होईल. आम्ही नैसर्गिक पद्धतीने त्याला वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. रासायनिक खतांपासून दूर राहून मातीला सजीव ठेवायचं ठरवले आणि या सजीव शेतीचा एक मुख्य आधार म्हणजे जीवामृत. चला तर मग आज आपण बघूया जीवामृत म्हणजे काय, ते कसं तयार करायचं आणि त्याचे फायदे किती मोठे आहेत. तर प्रथम बघूया जीवामृत म्हणजे काय. जीवामृत म्हणजे नैसर्गिक घटकांनी बनलेलं एक जैविक द्रवखत. हे जमिनीत सूक्ष्मजीव वाढवतं, माती सुपीक करतं आणि पिकांची वाढ जोमात करते. तर त्याला काय काय साहित्य लागतं ते आपण आधी बघूया. जीवामृत तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: गाईचं ताजं शेण जवळपास 10 किलो, गोमूत्र 10 लिटर, गूळ 500 ग्राम, बेसन किंवा हरभरा पीठ 500 ग्राम आणि आपल्या शेतीतील माती एक मूठभर, स्वच्छ पाणी 200 लिटर. आता हे आपण साहित्य तर घेतलं आणि हे शेतकऱ्यासाठी सहज उपलब्ध असतं. आता करायचं कसं? सर्व साहित्य एका प्लॅस्टिक ड्रममध्ये टाका. लाकडी काठीने सकाळी आणि संध्याकाळी 10 मिनिटं ढवळा. ड्रम सावलीत ठेवा. वर झाकण न लावता फक्त जाळीने झाका किंवा पातळ कापडाने झाका. 3 ते 5 दिवसात जीवामृत तयार होतं. धातूच्या सळीने ढवळू नये. आता हे वापरायचं कसं? जर आपल्याला फवारणी करायची आहे तर 1 लिटर जीवामृत 10 लिटर पाण्यामध्ये मिसळा आणि 15 दिवसातून एकदा झाडावर म्हणजे पानावर फवारा. आणि जमिनीच्या मुळाशी घालायचं असेल तर 200 लिटर पाण्यात 1 एकर जीवामृत 1 एकर क्षेत्र होईल असं ते वापरायचं आहे. तुम्ही असं प्रत्यक्षही म्हणजे मुळाशी पण टाकू शकता किंवा ड्रीप सिस्टीमद्वारे टाकू शकता आणि ते दर 15 दिवसांनी द्यायचं.
तर हे तुम्ही बघू शकता आमच्या शेतातील पंप हाऊस. आम्ही यातून जीवामृत देत असतो. त्या कापडाने झाकलेल्या ड्रममध्ये जीवामृत आहे आणि त्या पिवळ्या टाक्या दिसतात आहे त्यातून ड्रीप सिस्टीमद्वारे जीवामृत दिले जाते. आता जीवामृत दिल्याचे फायदे काय? तर मातीमधील जिवंतपणा वाढतो, उत्पादनात वाढ होते, रासायनिक खते खूप कमी लागतात, त्याचबरोबर पिकं निरोगी राहतात, रोग आणि कीड लागत नाही, म्हणजे प्रतिकारशक्ती वाढते आणि त्यामुळे शेतीवरील खर्च थोडा कमी होतो. त्याचबरोबर जमिनीचा पोत सुधारतो. जीवामृत, आता तुम्ही म्हणाल की जीवामृत दिलं की आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, आपली जमीन जिवंत झाली, पण असं नसतं. जीवामृत फक्त एकदा वापरून उपयोग नसतो. नियमित वापर आणि योग्य प्रमाण हेच खरं यशाचं गमक आहे. तर काय मग, शेती हवी सेंद्रिय, माती हवी सजीव, तर आजच वापरा जीवामृत. निसर्गाशी सुसंवाद साधा आणि उत्पादनात वाढ मिळवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? जर उपयुक्त वाटली तर लगेच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया शेतीविषयक नव्या माहितीसोबत. तोपर्यंत बाय बाय.